अर्धापुरात भाजपच्या सेवा पंधरवाडा पूर्वनियोजित बैठकीस ओबीसी पदाधिकाऱ्यांची दांडी. आरक्षण संदर्भात भाजपची संदिग्ध भूमिका, ओबीसी संभ्रमात. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित राष्ट्रनेता नरेंद्र मोदी ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवाडा अभियान राबवण्यात येत आहे. हे अभियान यशस्वी करण्यासाठी मंगळवारी सकाळी अर्धापूर शहरातील भाजप कार्यालयात प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीला नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव देशमुख लहानकर, भाजप तालुका अध्यक्ष बालाजी पाटील गव्हाणे, प्रदेश परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मणराव इंगोले, भाऊराव चव्हाण साखर कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट सुभाषराव कल्याणकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष नागराव भांगे पाटील, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष सुधाकर पाटील कदम आदी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान, राज्यातील बहुसंख्य ओबीसी मतदार हे भारतीय जनता पार्टीसोबत असला तरी सध्या राज्यात सुरू असलेली ओबीसी आरक्षण संबंधीची शासनाची संदिग्ध भूमिका आणि हैदराबाद गॅझेट अंमलबजावणी प्रकरणामुळे सकल ओबीसी समाज संभ्रमावस्थेत सापडला आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजात प्रचंड नाराजी दिसून येत आहे. याचा परिणाम अर्धापूर भाजपच्या सेवा पंधरवाडा पूर्वतयारी बैठकीत दिसून आला. या बैठकीला भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी पदाधिकाऱ्यांनी शासनाप्रती नाराजी व्यक्त करून हेतुपुरस्सर दांडी मारली. यामुळे केवळ 50 ते 60 पदाधिकारी व कार्यकर्त्यांची या बैठकीला उपस्थिती दिसून आली. अर्धापूरहून रामराव भालेरावसह नितीन बनसोडे, एकमत digital, Ardhapur.
Thanks for watching Ekmat Digital.